नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील जबरदस्त एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. ठरलं तर मग या मालिकेला एक नवीन वळण येणार आहे आणि ही मालिका संपणार की काय असं सर्वांनाच प्रश्न पडला आहे. पण मात्र तसं काहीही नाही आहे. मालिकेचा शेवट अजून होणार नाही आहे. कोर्टाचा निकाल जरी लागणार असला तरीसुद्धा अजून बरेच खुलासे होणे बाकी आहे. म्हणजेच की असं सायली हीच खरी तन्वी आहे, प्रिया खोटारडी आहे हे तर आता सिद्ध होणारच, पण मात्र सायली हीच खरी तन्वी आहे, सायली ही रविराज आणि प्रतिमाची मुलगी आहे हे सर्व खुलासे अजून होणं बाकी आहेत आणि अजूनसुद्धा नवनवीन ट्विस्ट मालिकेत येणार आहे. मग आता नेमकं होणार तरी काय हे आपल्याला पुढे कळणारच आहे. मग त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुढे मग आता इथे अर्जुन आणि सायली दोघी या केसच्या हात धुवून मागे लागलेत. केसचा निकाल कशा पद्धतीने त्यांच्या बाजूने लावता येईल आणि साक्षीनेच विलासचा खून केला हे कशा पद्धतीने सिद्ध करता येईल आणि ते सुद्धा अगदी पुराव्यानिशी हे आता अर्जुन आणि सायली बघतायत. मग आता असंच पुढील भागामध्ये कोर्टात केस सुरू असताना अर्जुन जज साहेबांना सांगण्याचा प्रयत्न करत असतो. श्रीपद शिकरे आणि साक्षी शिकरे यांना आश्रमाच्या जागेवरती एक मोठी बिल्डिंग बांधायची होती आणि त्याच्यामुळेच त्यांनी आश्रमाची जागा हडप करण्याचा प्रयत्न केला आणि ती जागा मधुभाऊंनी देण्यासाठी सक्त नकार दिलेला असताना त्यांनी विलासला तिथे पाठवलं, कारण विलास हा त्यांचाच माणूस होता. मधुभाऊ जसे की जमीन देण्यासाठी नाही बोलले, आश्रम देण्यासाठी नाही बोलले, त्या कारणामुळे महिपतने विलासला तिथे आश्रमामध्ये पे पेपर शोधण्यासाठी बरोबर प्लॅन करून पाठवलं आणि या सर्व कटामध्ये प्रिया देखील आश्रमामधनं सामील होती, कारण साक्षी आणि प्रिया यांच्या दोघींची आधीपासून मैत्री होती आणि साक्षी तिला पैसे देणार असल्यामुळे प्रिया ही पैशाला हळवी होती आणि याच्यामुळेच प्रिया आश्रमाचे पेपर शोधून देण्यासाठी तयार झाली. प्रिया आणि विलास ते आश्रमाचे पेपर शोधत असताना तिथे आश्रमामध्ये साक्षीसुद्धा आलेली होती. तेवढ्यात मग आता तिथे मधुभाऊ येतात. मधुभाऊ त्यांना पाहतात आणि मग त्याच्यामुळेच त्याच झटापटीमध्ये साक्षीकडनं विलासला गोळी झाडली जाते. मग आता अर्जुन हे सर्व काही पुराव्यानिशी सिद्ध करतो. अर्जुन हे बरोबर सिद्ध करतो की साक्षीनेच इथे विलासचा खून केला. ते कशा पद्धतीने केलं, कुठल्या कारणामुळे केलं हे सर्व काही पुरावे अर्जुन आता तिथे कोर्टात सादर करतो. अर्जुन कोर्टाला सांगत असतो की मनात कुठल्याही गिल्ट न ठेवता अडीच वर्ष हे सर्व कोर्टामधनं पासनं लपवून ठेवण्यात आलं आहे. म्हणजे महिपत, प्रिया, साक्षी या बरोबर कटकारस्थानं करून गेले अडीच वर्ष ही केस बरोबर फिरवत होत्या आणि अडीच वर्ष ही बरोबर केस खेळवत होत्या आणि म्हणूनच आत्ता आपण निकालापर्यंत पोहोचलो आहे. हे सर्व साक्षीनेच केलं. आपण जर पहिल्यापासनं सर्व काही विचार केला तर तर या महिपत शिकरेने आपल्या लेकीला वाचवण्यासाठी जे जे काही पूर्ण स्कॅम केले, जे जे काही पूर्ण खोटे पुरावे सादर केले ते सगळे उलटून पडले आणि ते सर्व खोटं आहे हे तर मी कोर्टामध्ये सिद्ध केलंच आहे. अर्जुन इथे पोट टीकीने केस लढत असतो. अर्जुनच्या हातामध्ये एक शेवटचा चान्स असतो. आज जर दामिनीने काही जर पलटवार केला तर इथे केसचा नि निकाल साक्षीच्या बाजूने लागून मधुभाऊ जेलमध्ये जाऊ शकतात.
म्हणून अर्जुन आपले पूर्ण प्रयत्न करून साक्षीला अडकवण्याचा बरोबर प्रयत्न करत असतो. साक्षीने खून केला हे सिद्ध करत असतो आणि अर्जुन या सर्व गोष्टीसाठी यशस्वी होतो देखील. मधुभाऊ, कुसुमताई, सायली, चैतन्य सर्वच आता इथे आश्चर्याने सगळं काही बघत असतात. ते सुद्धा खूप घाबरलेले असतात की नेमकं काय होणार. पण मात्र शेवटी केसचा निकाल हा मधुभाऊंच्याच बाजूने लागतो. मधुभाऊ हे निर्दोष सुटतात. साक्षीला जन्मठेपेची शिक्षा होते. मधुभाऊंची अखेर निर्दोष मुक्तता झालेली असते आणि अखेर साक्षीसुद्धा जेलमध्ये गेलेली असते. अर्जुन पुढे मग सांगत असतो, यांच्या दोघींनाही अशी शिक्षा व्हावी ना की असा गुन्हा करण्यासाठी कोणीही धजवणार नाही. अर्जुनने त्याचं त्याचं मत बरोबर कोर्टासमोर सिद्ध केलेलं असतं. आता मग जजसाहेबसुद्धा सर्व गोष्टीचा विचार करतात आणि मग निकाल देतात की आत्तापर्यंत सादर झालेल्या पुराव्यावरून आणि आत्तापर्यंत कोर्टामध्ये जे जे काही घडलं त्याच्यावरनं साक्षी शिकरे यांना जन्मठेपेची शिक्षा देण्यात येते. आणि पण आता इथे प्रियालासुद्धा साक्षीबरोबर जेलमध्ये जावं लागतं. रविराज सगळेच रागारागात प्रियाकडे बघत असतात की प्रियाने एवढा मोठा त्यांच्याबरोबर खेळ खेळला. सर्व काही गोष्टीचा उलगडा इथे झालेला असतो. शेवटी मधुभाऊ हे निर्दोष सुटलेले असतात. सायली, चैतन्य, अर्जुन यांच्या यशाला फळ आलेलं असतं आणि मधुभाऊ निर्दोष मुक्त झाले म्हणून सर्वच खूप खुश असतात. पण मात्र इथे साक्षीच्या तोंडून एक शब्द देखील फुटलेला नसतो, कारण की अर्जुनने साक्षीचे सर्व डावपेच असे एका झटक्यात उधळून लावलेले असतात. महिपत इथे ओरडण्याचा प्रयत्न करतो की अर्जुन सुभेदारने नक्कीच काहीतरी केलं आहे, माझी पोरगी निर्दोष आहे, तिने काहीही केलेलं नाही आहे. महिपत खूप मोठ्याने ओरडू ओरडू हे सगळं सांगत असतो, पण मात्र त्याचा इथे मित्रांनो काहीही फायदा होत नाही. शेवटी साक्षीला जेलही होतेच. पण मग आता मित्रांनो ही मालिका संपणार नाही आहे. आपल्याला खूप इंटरेस्टिंग आणि नवनवीन ट्विस्ट अजून पाहायचे बाकी आहे. सायली ही खरी तन्वी आहे, रविराज आणि त्यांच्या लेकीची भेट होणं बाकी आहे आणि अजूनसुद्धा या मालिकेमध्ये खूप नवनवीन ट्विस्ट येणार आहेत आणि हेच आपल्याला पुढे बघायचं आहे. मग त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.